नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. mulina mofat shikshan yojana या योजनेच्या संदर्भाने विद्यार्थी व पालकांचे अनेक प्रश्न येत होते की ही योजना या वर्षीपासून लागू होणार आहे का नाही. तर या संदर्भाने राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पात काय घोषणा केलेल्या आहेत ते तुम्ही पाहून घ्या. या अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी अनेक योजनांच्या घोषणा केलेल्या आहेत व या योजना या वर्षीपासूनच लागू होणार आहेत. त्यामध्ये त्यांनी mulina mofat shikshan yojana या योजनेच्या संदर्भाने काय सांगितलं ते आता आपण पाहणार आहोत.
राज्यामधील व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचं प्रमाण वाढवण्यास शासन कटिबद्ध आहे. अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषीविषयक सर्व व्यावसायिक पदवी पदविका अभ्यासक्रमासाठी प्रवेशित आठ लाख रुपयापर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये शंभर टक्के प्रतिपूर्ती करण्यात येईल. अध्यक्ष महोदय, या निर्णयाचा लाभ सुमारे दोन लाख पाच हजार मुलींना होणार आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून ही योजना सुरू करण्यात येणार असून सुमारे दोन हजार कोटी रुपयांचा भार दरवर्षी राज्य सरकार ह्याकरता उचलणार आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे अर्थमंत्री अजित पवार यांनी mulina mofat shikshan yojana या योजनेसंदर्भाने माहिती दिलेली आहे व ही योजना या वर्षीपासूनच म्हणजेच शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून लागू होईल असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तर आता महाराष्ट्रातील ज्याही मुलींच्या पालकांचं वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा मुलींना अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषीविषयक सर्व व्यावसायिक पदवी पदविका अभ्यासक्रमासाठी प्रवेशित आठ लाख रुपयापर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्गीय तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकांतील मुलींना शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये शंभर टक्के सवलत दिली जाणार आहे. तर हा महत्त्वपूर्ण निर्णय यावर्षीपासून लागू होणार आहे. तर ही आनंदाची बातमी महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा व अशा प्रकारच्या अपडेट्स तुम्हाला व्हॉट्सॲपवर हव्या असतील तर तुम्ही Balaji Educareचा व्हॉट्सॲप ग्रुप देखील जॉईन करू शकता. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.